महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकास योजना अंतर्गत प्रक्र पूर्णांक पंधरा शतांश साई एकता कॉलनीमध्ये अहिरे ते गायकवाड यांचे घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे या चाळीस लक्ष खर्चाच्या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह साहेब यांचे शुभहस्ते संपन्न होत आहे.
आमदार साहेब आपल्याशी या ठिकाणी बोलतीलच. त्यानंतर शेवटी आपण हा लोकार्पण सोहळा या लोकार्पण सोहळ्याचं सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत केलेलं आहे. योगेश आप्पा, अजून पुढच्या एखाद्या कामाची मागणी आपण साहेबांकडनं करूया.
पंधरा येथे साई एकता कॉलनी येथे गायकवाड यांच्या घरापासून तर अहिरे यांच्या घरा घरापर्यंत रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाच्या लोकार्पणाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी आमचे लहान बंधू योगेश भाऊ इशी आणि आमची मावशी यांनी मला आदेश केला होता की या कामासाठी आम्हाला निधी उपलब्ध करून द्यावा. त्यानिमित्ताने मी चाळीस लक्ष रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज यावेळी माझ्यासोबत आमचे बंधू योगेश भाऊ इशी, आमची मावशी सुशीलाताई इशी, तसेच आमची महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, नगरसेवक आमिर पठाण, डॉक्टर शराफत आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
आमदार साहेब, एक प्रश्न असा आहे, अफसर पठाण यांना.